बघा, आपल्याला ना सणासुदीच्या काळामध्ये किंवा रोजची देवपूजा करताना अशा फुलवाती लागतात, ती आपल्याला तुपातल्या कराव्या लागतात आणि रोज आरतीसाठी ही वात लागतेच लागते, त्याच्याशिवाय आरती आपली पूर्ण होऊ शकत नाही. तर काय करायचं आहे, कापूस पुंजून ठेवायचा आहे भरपूर आणि फुलवाती अशा करून ठेवायच्या. जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीनं फुलवाती करायच्या आहेत भरपूर प्रमाणात. थोडंसं हळदी कुंकाचं पाणी करून या वळून घ्यायच्या आहेत, छान वळल्या जातात आणि छान फुलवाती तयार होतात. आणि तुम्ही असं धागा असा ही करून पण वळून पण अशा तेलाच्या फुलवाती उभ्या करून ठेवू शकता. आता काय करायचं आहे, एका गरम पातेल्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप, थोडंसं भीमसेनी कापूस आणि कापूर आणि थोडं एक मेणबत्ती टाकून हे असं वितळून घ्यायचं आहे. यानं काय होतं, आपल्या फुलवाती असं सेट होतात त्या मेणबत्तीनं. आणि आता आपल्याला मोल्डची काहीच गरज नाही, आपल्याकडे असे गोळ्याचे पॉकेट असतात, त्याच्यामध्ये अशा फुलवाती ठेवायच्या थोड्याशा फुलवून आणि त्याच्यामध्ये हे केलेलं लिक्विड टाकायचं. फ्रीजशिवाय छान राहतात या बाहेर.